ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ईश्वरपूर सद्गुरू आश्रमशाळेच्या खाद्य जत्रेत 2 लाखाची उलाढाल. शैक्षणिक ज्ञानाबरोबर व्यावसायिक ज्ञान विद्यार्थ्यांना मिळावं या उद्देशाने ईश्वरपूर येथील सद्गुरू आश्रमशाळेत खाद्य जत्रेचं आयोजन करण्यात आले होते. पहिली ते 12वीच्या जवळपास 250 विद्यार्थ्यांनी या खाद्य जत्रेत भाग घेत आपले स्टॉल लावले होते. सकाळी 8 ते दुपारी 12 वाजेपर्यंत झालेले या 4 तासातील या खाद्य जत्रेत जवळपास 2 लाखांची उलाढाल झाली.
दिवाळीच्या सुट्टीनंतर शाळेचे दुसरे शैक्षणिक सत्र सुरू झाले की शाळांमधून विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्यातीलच एक भाग म्हणून सद्गुरू आश्रमशाळेने या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं आयोजन केलं. विद्यार्थ्यांनीही या उपक्रमात उत्स्फूर्त प्रतिसाद देत आपला सहभाग नोंदवला. चहा, वडापाव, दही धपाटे, खरडा, भाकरी, मसाले दूध, थंडाई, चिकन 65, बिर्याणी, पिझ्झा, बर्गर, मसाले पान, कोबी मंचुरियन, आंबोळी, डोसा, उत्ताप्पा, आप्पे, इडली, भजी, स्वीट कॉर्न यासह अनेक वेगवेगळ्या पदार्थांची मेजवानी खवय्यांना या खाद्य जत्रेत मिळाली. विद्यार्थ्यांनी गुंतवलेल्या भांडवलपेक्षा अधिक नफा विद्यार्थ्यांना मिळाला. त्यामुळे सर्वच बालचमू खुश होते. परिसरातील नागरिक, पालक, विद्यार्थी यांनी या खाद्य जत्रेत मोठी गर्दी केली होती. त्यामुळे या खाद्य जत्रेला जत्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं.